Hello friends, good morning. मी निकिता पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आहे आमचा कॅनडामधील शेवटचा दिवस आणि सकाळचे वाजले 7. अशी काहीशी मॉर्निंग इथे झालेली आहे आणि बाहेरचा व्ह्यू असा काहीसा आहे. सो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की माझं इथे कॅनडामध्ये रुटीन कसं होतं, सकाळपासून संध्याकाळपर्यंत आम्ही काय काय करायचो, हे सगळं मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो चला, वेळ न लावता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आपण इथे वरच्या फ्लोअरवरून इथे मेन फ्लोअरला चाललो आहे, म्हणजे की लिव्हिंग रूममध्ये. आणि इथे बघा, सकाळी सकाळी मम्मीची किचनमध्ये कामाची ऑलरेडी सुरुवात झालेली आहे. इथे मम्मीने मस्त असा कडक चहा ऑलरेडी बनवून ठेवला आहे आणि आज सर्वांसाठी नाश्त्याला बनणार आहेत पोहे, त्यामुळे मम्मीने पोहेसुद्धा भिजवून ठेवलेत. इथे पप्पांचं सुद्धा सकाळी सकाळी उठल्या उठल्या प्राणायाम चालू होतं, तर त्यामुळे मीही इथे बाजूलाच बसून प्राणायामला सुरुवात केली. सकाळी सकाळी माझीसुद्धा प्राणायामनेच सुरुवात होते आणि त्यामुळे एवढं फ्रेश वाटतं. बाहेरचा व्ह्यू असा काहीसा आहे आणि आत्ता माझं प्राणायाम पण झालेलं आहे, त्यामुळे मी सुद्धा फ्रेश फील करते. सो आत्ता चला आपण ब्रेकफास्टला सुरुवात करूया. इथे मी सर्वांसाठी पॉपकॉर्न आणले आहेत सियाटलवरूनच. सो आज माझा असा प्लॅन आहे की सगळ्यांनी मस्त मूवी बघायचा आणि पॉपकॉर्न खायचं. सो बघूया तो प्लॅन किती सक्सेसफुल होतो आहे. पण त्याआधी आता आपण बनवूया ब्रेकफास्ट. बघा, इथे माझं प्राणायाम झाला आणि मम्मीने इथे पीठसुद्धा मळून ठेवलेलं आहे. सो सगळी तयारी झाली आणि मी मस्त असे इथे गरमागरम पोहे बनवलेत आणि त्यासोबत मम्मीचा मस्त असा कडक चहा. सो पोहे आणि चहा असा काहीसा आम्ही सगळ्यांनी मिळून नाश्ता केला. आणि इथे हे पप्पांचं ऑरेंज ज्यूस, पप्पांना सकाळी सकाळी रोज ज्यूस लागतो, त्यामुळे त्यांनीसुद्धा त्यांच्या ज्यूसची सोय केली. आणि आत्ता मी नाश्ता करून इथे छोटू बेबीबरोबर खेळायला आली आहे. या पिल्लूसोबत खेळल्याशिवाय सकाळची सुरुवात तर काही आमची व्हायची नाही. सो हे तर मी खूप मिस करणार आहे सियाटलला गेल्यावर. सो त्यानंतर मला करायची होती बॅकपॅकिंग, त्यामुळे मी सगळे कपडे इथे पहिले तर वॉशिंग मशीनला लावले होते आणि आता ते मी ड्रायरला लावते, जेणेकरून माझी आज बॅकपॅकिंग कंप्लीट होईल, कारण की उद्या आम्हाला अर्ली मॉर्निंगलाच निघायचं आहे. आणि तुम्ही बॅगेमध्ये पसारा बघू शकता, कपडे फक्त फेकलेत आम्ही अक्षरशः. दुपारची मस्त अशी 1-2 तास झोप काढून इथे आता 5 वाजलेत संध्याकाळचे आणि मी मस्त असे ब्रेडला बटर लावून मस्त असे गरम करायला ठेवलेत आणि त्यासोबत हळदीचं दूध घेतलेलं आहे पिण्यासाठी. पिल्लू, लिंडन आणि दीदी असे तिघेही आज डॉक्टरकडे चेकअपसाठी गेले होते. सो तेही आलेले आहेत. दुपारी ते लोक चेकअपसाठी गेलेले आणि आता ते जस्ट घरी पोचलेत आणि मी पिल्लूचीच वाट बघत होती कधीपासून. आणि बेबी आल्यानंतर आम्ही खरं तर एक एक जण लाईनमध्ये उभे असतो त्याला घेण्यासाठी. <laughs> सो आत्ता तरी हितेश त्याला घेऊन बसला आहे आणि माहीत नाही आता यापुढे आम्ही बेबीला पुन्हा कधी भेटू. त्यानंतर इथे बॅकपॅकिंग करून आम्ही सगळ्यांनी दीदीसाठी लाडू बनवायला सुरुवात केली. मम्मीने सगळं काही रेडी करून ठेवलं होतं. आता आम्हाला फक्त लाडू बनवायचे होते, म्हणजे गोल गोल करायचे होते. <laughs> सो सगळेजण मस्तपैकी इथे दीदीसाठी लाडू बनवत होते. हितेशही मदतीला लागला आणि त्यासोबत पप्पाही मदतीला लागले.
नाही, हातातच घेते. तुला हाताचं पाहिजे.
आणि असे करून आम्ही जवळजवळ 2 ते 3 महिन्याचे लाडू तरी दीदीला बनवून ठेवले, कारण की आता मम्मी 10 दिवसातच इथून निघणार आहे इंडियासाठी. सो त्यामुळे मम्मी बोलली की ॲटलिस्ट तिला 2-3 महिने पुरतील एवढे तरी आपण लाडू बनवून जाऊया.
सगळे झाल्यावर काळी होईल.
सो असे काही सगळ्यांनी मिळून लाडू बनवले छानपैकी.
मला वाटतं अजून एक वाटी मेथी गेली असती मग.
नाही, बरोबर आहे.
बरोबर आहे.
थोडं जास्त कडू जास्त झालं.
हा का?
कोण बोलणार?
आणि इथे मी सुद्धा हळूहळू लाडू वळायला सुरुवात केली.
मसाला,
आता मी इथे मस्तपैकी अशी प्लेट भरून लाडू बनवले आणि तिथे ह्यांचेसुद्धा बरेच असे लाडू बनवून झालेले आहेत.
दीड दीड का ते हे कशाला?
सो हळूहळू सगळ्यांनी मिळून एवढे सारे लाडू बनवले जेणेकरून दीदीला डेली ॲटलिस्ट 2 तरी खाता येईल असे काहीसे इथे लाडू बनवून झालेले आहेत.
हे धुवून घेते पाहिजे तर एकदा. चांगलं मस्त खाऊ बेटा.
चला, लाडू तर बनवून झाले. आता त्यानंतर माझा संध्याकाळचा प्लॅन होता की सगळ्यांना पॉपकॉर्न बनवून खायला घालायचं. सो त्यामुळे मी इथे पॉपकॉर्न बनवायला आली आणि इथे लिंडनची बाजूलाच डिनरची सुद्धा तयारी चालू होती आणि मी इथे मस्त असे पॉपकॉर्न बनवले. सध्या तरी एकच पॅकेट बनवलं, कारण की मला असं वाटलं की त्यामध्ये ते चीज पॉपकॉर्न होते, त्यामुळे त्याचा खूप स्मेल पसरला होता पूर्ण घरामध्ये. सो मग मी एकच पॅकेट बनवलं. <laughs> आणि ह्या रात्रीच्या डिनरला तर एकदम कमालच झाली. हितेशने सगळ्यांसाठी सँडविच बनवले
भाजी बनवली, थोडे थोडे खायला, थोडे टेस्ट बघा. आता बोला, मी एवढी मेहनत करून बनवून गेलो घाई घाई, तुम्ही लोकांनी
मेथीची.
आणि दुसऱ्याच दिवशी आमची इथून निघायची तयारी सुरू झाली.
खाल्ली पण नाही. हा उतरता पण नाही आला.
आणि निघता निघता मी एक फॅमिली फोटोसुद्धा घेतला.
<laughs> चला.
खरं तर अजिबात चांगलं वाटत नव्हतं इथून जायला, अजिबात इच्छा होत नव्हती छोटूला आणि सगळ्या पूर्ण फॅमिलीला सोडून जायची, पण काय करणार, जावं तर लागणार.
बिट्स अँड पीसेस मध्ये.
सो आम्ही निघालो. सो पप्पा आणि लिंडन हे दोघे आम्हाला ड्रॉप करायला आले एअरपोर्टवर आणि आता आम्ही इथून एअरपोर्टच्या दिशेने निघालो.
सो कॅनडाला तर मिस करूच, पण कॅनडापेक्षा तरी आम्ही आमच्या फॅमिलीला खूप मिस करू. तर मंडळी, आजचा हा आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला तुमच्या कमेंट थ्रू नक्की कळवा. आणि जर तुम्हाला आपला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण लवकरच नवीन अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.